नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या आत्ता तुमची eKYC करा, अन्यथा तुमचे देखील रेशन धान्य बंद होणार आहे. होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकताय. तुम्ही अनुभवलं असेल की पाठीमागच्या 1 ते 2 वर्षामध्ये आपल्या गावातील किंवा आपल्या शहरातील जवळील लोकांचे देखील रेशन धान्य हे बंद झालेले आहे आणि येत्या काळामध्ये तुमचं देखील हे बंद होऊ शकतं. तर मित्रांनो, हेच रेशन धान्य आपलं बंद होऊ नये यासाठी केंद्र सरकारने आता एक KYC मोहीम राबवली आहे. मित्रांनो, तुम्ही जर ही KYC केली नाही तर तुमचे देखील रेशन धान्य हे बंद होणार आहे. आता मित्रांनो, ही KYC नेमकी कधीपर्यंत करायची, कशा पद्धतीने करायची व कुठे करायची याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही बंद न करता शेवटपर्यंत नक्की पहा व तुमच्या जवळील मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मी अशाच पद्धतीच्या तुमच्या फायद्याच्या व्हिडिओज घेऊन येत असतो. त्या व्हिडिओज सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही हे लोकमतचं वृत्तपत्र पाहू शकता. यामध्ये हेडलाईन देण्यात आलेली आहे की KYC केली का, अन्यथा बंद होईल रेशनचे धान्य. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही जर KYC केली नसेल तर तुमचे रेशन धान्य हे बंद होणार आहे. तर मित्रांनो, याची नेमकी प्रक्रिया कशी असणार आहे व नेमकी एकंदरीत ही माहिती काय असणार आहे तेच आपण स्टेप बाय स्टेप आपण संपूर्ण पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 28 फेब्रुवारीपर्यंत दिली आहे KYCची मुदतवाढ. तिसऱ्यांदा मुदतवाढ दिलेली आलेली आहे. पुरवठा खात्याकडून आधार eKYC करण्यासाठी प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. यासाठी सप्टेंबर महिन्यापासून 3 वेळा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. 31 डिसेंबर KYCसाठी अंतिम मुदत ठेवण्यात आली. यानंतर पुन्हा 28 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, आता KYC आपल्याला करण्यासाठी 28 तारीख ही शेवटची असणार आहे. तर मित्रांनो, ही KYC नेमकी कशी करायची, तर मित्रांनो ती तुम्ही पाहू शकता. स्वस्त धान्य दुकानात प्रक्रिया. लाभार्थ्यांना जवळील स्वस्त धान्य दुकानात जाऊन आधार KYCची प्रक्रिया पार पाडावी लागणार आहे. दुकानातील ई-पॉस यंत्रावर हाताचे ठसे देणे गरजेचे आहे. ज्या लाभार्थ्यांचे आधार कार्डावरील डेटाशी जुळवणी होणार नाही अशा नागरिकांना धान्यापासून मुकावे लागणार आहे. म्हणजेच आधार कार्डवर व रेशन कार्डवर तुमचं जर सेम नाव नसेल किंवा डेटा मॅच करत नसेल तर मित्रांनो तुमचं देखील रेशन आता हे बंद केलं जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी उजव्या साईडला देखील प्रक्रिया पाहू शकता. लाभार्थ्यांनी प्रक्रिया पूर्ण करावी. शिधापत्रिका धारकांना स्वस्त धान्याचा लाभ कायम राहावा यासाठी eKYC आणि मोबाईल सीडिंग करून घेणे आवश्यक आहे. तहसील कार्यालयाकडून तालुक्यातील गावामध्ये eKYCसाठी जनजागृतीचे शिबिर घेण्यात येणार आहेत. लाभार्थ्यांनी eKYC पूर्ण करावी अशा प्रकारचं आवाहन शासनाने दिलेलं आहे. बाकी मित्रांनो, शासनाच्या या कामगिरीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.